दोन वर्षांपूर्वी मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटील उपोषणाला बसले होते, तेव्हा पोलिसांनी लाठीचार्ज केला. जरांगे आक्रमक झाले आणि रातोरात जालना जिल्ह्यातील एका खेडेगावात उपोषण करणारे मनोज जरांगे पाटील मराठा समाजाचा चेहरा म्हणून उदयास आले. असंच काहीसं आता धनगर समाजाच्या बाबतीत देखील घडताना दिसतंय. आणि जसं जरांगे पाटलांच्या रूपाने मराठा समाजाला नेतृत्व मिळालं, त्याच पद्धतीने आता जालन्यातून दीपक बोराडे धनगर समाजाचा चेहरा बनवू पाहतायत. पण आज घडीला आपल्या आंदोलनातून ओबीसी समाजाचं नेतृत्व करणारे दीपक बोराडे कोण आहेत, त्यांचा आजवरचा प्रवास कसा होता आणि ते नेमक्या काय मागण्या करतायत, या आरक्षणाबाबत त्यांची काय भूमिका आहे, सगळं समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. तर आधी सांगितल्याप्रमाणे हे दीपक बोराडे जालना जिल्ह्यातले, जाफराबाद तालुक्यातील गोंदणखेडा हे त्यांचं मूळ गाव. आपल्या पूर्वायुष्यात ते पोलीस दलात होते. नऊ वर्ष पोलीस दलात काम करून त्यांनी स्वेच्छा निवृत्ती घेतली आणि दोन हजार चौदा ला नोकरीतून बाहेर पडले. त्यानंतर ते सक्रिय राजकारणात उतरले. निवडणूक लढवत असताना त्यांनी धनगर आरक्षणाचा मुद्दा उचलून धरला आणि सातत्याने याच मुद्द्यावरून आवाज उठवू लागले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला एसटी कोट्यातून आरक्षण दिले. धनगड आणि धनगर एकच आहेत. धनगड ही जात अस्तित्वातच नाही, मग बाबासाहेब त्या जातीला आरक्षण का देतील? त्यामुळे ते आरक्षण आमच्यासाठीच आहे, ते आम्हाला मिळावं, अशी त्यांची मागील कित्येक वर्षांपासूनची मागणी आहे. म्हणूनच त्यांनी वेळोवेळी याच मुद्द्यावरून निवडणूक लढवली. दोन हजार चौदा साली पहिल्यांदाच त्यांची भोकरदन विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि पराभव स्वीकारला. त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये ते वंचित बहुजन आघाडीत सामील झाले. त्यानंतर दोन हजार चोवीस ला त्यांनी वंचितच्याच तिकिटावर जालन्यातून लोकसभा निवडणूक लढवली, तेव्हा तिथे देखील ते पराभूत झाले. मात्र एवढे पराभव स्वीकारूनही धनगर समाजाला एसटी कोट्यातून आरक्षण मिळावं ही त्यांची मागणी कायम होती. म्हणूनच त्यांनी पंढरपूर, नाशिकसह राज्यातील विविध ठिकाणी आंदोलनं केली. यातूनच कधी काळी ते आपला मोर्चा घेऊन थेट मंत्रालयाच्या दारातही गेले होते. शिवाय दोन हजार तेवीस मध्ये जेव्हा त्यांनी जालन्यात मोर्चा काढला होता तो देखील चांगलाच गाजला होता. त्यानंतर जेव्हा मराठा आंदोलनादरम्यान आंतरवाली सराटीत लाठीचार्ज झाला आणि जरांगे पाटील उदयास आले, तेव्हा हे दीपक बोराडे यांनी पोलिसांच्या कृतीचं अगदी जाहीररित्या समर्थन केलं होतं. त्यानंतर जेव्हा आता हैदराबाद गॅजेटच्या मुद्द्यावरून मराठा समाजाच्या पाठोपाठ राज्यातील सर्वच समाज आक्रमक झाला, त्याच काळात दीपक बोराडे यांनी देखील आपलं उपोषण सुरू केलं. सतरा सप्टेंबरचा म्हणजेच मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचा मुहूर्त काढून बोराडे यांनी आपलं आंदोलन सुरू केलं आणि त्यानंतर चोवीस सप्टेंबरला जालन्यातील जिल्हाधिकारी कार्यालयावर बोराडेंच्या समर्थनार्थ मोर्चा निघाला.
त्याच मोर्चानंतर झालेल्या बोराडेंच्या सभेला प्रचंड गर्दी झाली. राज्यभरातील धनगर बांधव जालन्यात एकत्र आले आणि तिथे जमलेली गर्दी हाच चर्चेचा विषय ठरला. परिणामी दीपक बोराडे हे धनगरांचे जरांगे म्हणून उदयास येत आहेत की काय अशी चर्चा होऊ लागली. दीपक बोराडे म्हणाले की दोन हजार चौदा ला फडणवीसांनी धनगर समाजाचे प्रश्न सोडवू असा शब्द दिला होता, त्यामुळे धनगर समाजाने भाजपाला पाठिंबा दिला. महादेव जानकर, गोपीचंद पडळकर, राम शिंदे असे कित्येक धनगर समाजाचे नेते आज भाजपासोबत आहेत. त्यामुळे आता सत्तेत असलेल्या नेत्यांनीही भानावर यावं असा इशारा करत त्यांनी धनगर नेत्यांना टार्गेट केलं. म्हणूनच आता धनगर समाजासाठी आक्रमक होणारे दीपक बोराडे आता चांगले चर्चेत आलेत. त्यामुळेच आता बोराडे यांची ही भूमिका बघता राज्य सरकारकडून यावर काय भूमिका घेतली जाते, बोराडे यांच्या मागणीला यश मिळेल का, तसंच धनगर आरक्षणाच्या मुद्द्यावर राज्य सरकारकडून काय भूमिका घेतली जाते ते त्या काही दिवसात कळेलच. पण तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.